श्री स्वामी समर्थ. आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या गुरुलीलामृत सेवेचा आजचा बावीसावा दिवस आणि आजचा अध्याय क्रमांक बावीसावा. कालच्या अध्याय क्रमांक एकवीसमध्ये आपण पाहिलं की अक्कलकोट संस्थानाची ख्याती सर्वदूर पोहोचल्यानंतर बडोदा संस्थानातल्या राजांना पण वाटायला लागलं की महाराजांना आपल्या संस्थानात आणावं आणि त्यांनी अनेक प्रयत्न केले. त्यामध्ये यशवंतराव सरदार असतील, अशा अनेक मोठमोठ्या सरदारांना महाराजांना घेऊन येण्यासाठी पाठवलं, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. भक्ती नसल्या कारणामुळं महाराज त्या बडोदा संस्थानाकडे अजिबात गेले नाहीत. त्यांचे सगळे प्रयत्न व्यर्थ ठरले. तर अशा प्रकारचा जो प्रसंग आहे तो आपण कालच्या एकविसाव्या अध्यायामध्ये पाहिला. तर आजचा अध्याय क्रमांक बावीसावा या ठिकाणी सेवेला सुरुवात करत आहोत. अध्याय बावीसावा. श्री गणेशाय नमः. ओम नमोजी लंबोदरा वक्रतुंड परशुधरा संकटनाशका सुखकारा गजराज महागणपती शारदा देवी सुंदर मज कार्यशक्तीचा वर देई माते सत्वर ह्या ग्रंथ लेखना श्री सद्गुरु दत्तमूर्ती अनन्य भावे करता भक्ती भक्त मनोरथा पुरविती कैवल्यपदा दाता तो श्रोते सज्जन भाविक भक्त गुरुकथा श्रवणासक्त त्यांचा पूर्वीत आर्त हेत निवेदितो नवकथा अक्कलकोटी घरोघर स्वामी नामाचा चाले गजर स्वामी दर्शना महापूर येई नित्य भक्तांचा जैसी स्वामींची कीर्ती पसरली गावोगावीची भक्तमंडळी आर्त भावे जपू लागली स्वामी सत्संगासी वाडे गावाचे महिमान अवतरले मानव रूपाने स्वामी समर्थ ते महान सत्पुरुष करती निवास सद्गुरु ते समर्थ जे चुकविती भक्त प्रारब्ध जो असे प्राक्तनीबद्ध मुक्त करती तयास शंकर नामे एक भक्त सेवा करती निजाम सरकारत सश्रद्धते ईश्वर भक्त परिनाडले प्रारब्धे पिशाच बाधा तया लागली क्षयाची व्याधी शरीरा जडली संसाराची रया गेली झाला जीव तो कासावीस दूर व्हावया क्लेश भाग सांगेल जो काही मार्ग करती शंकरराव भोग आपला तो सरावया तव काने ऐकली वार्ता शरण जाता श्री गुरुदत्ता पिशाच मुक्ती आरोग्यता लाभते दत्त सेवेने प्रारब्ध भोगाया बळ अंगी लाभावे सकळ म्हणून गाणगापुरी जवळ धाव घेते दत्तकृपेस शंकरराव गाणगापुरी येऊन दत्त सेवा करीन स्नान पूजा वाचनंतरी स्मृती नाम दत्ताचे दत्तराज भक्त पावली आज्ञा शंकरराव दिली जाऊन अक्कलकोटी भली कर सेवा स्वामींची मीच स्वामी मीच दत्त शंकाने ठेवी मनात आम्हीच त्या रूपात जगदोद्धारा अवतरलो शंकरराव आले अक्कलकोटी तीर्थयात्रेची दाटी अनेक भक्त स्वामी भोवती दर्शन भेट दुर्लभ शंकरराव झाले श्रुत स्वामी सेवक वर्गात एक सुंदराबाई त्यात आहे करेल कार्य ती सुंदराबाईची घेऊन भेट शंकरराव विनंती करत करून द्यायला स्वामी भेट तरी द्रव्य देईन बाईसी द्रव्यलोभ होता ती म्हणे ह्या भेटी करता दोन सहस्र रुपये होता देता काम होईल.
शंकररावे मान्य केले. दोन नव्हे दहा देईन म्हणाले. द्रव्यलोभा मन गुंतले तेव्हा सुंदराबाईचे. एके दिवशी प्रसन्न चित्ती पाहून स्वामी राजा स्फूर्ती करती शंकररावाप्रती. बाई म्हणे ह्या सोडवा. शंकरराव पुढे होता. स्वामी कृपा दृष्टीने पाहते. कळे स्वामी चिंता व्यथा क्षणात शंकररावांची. स्वामी म्हणती मनात घेऊन आलास प्रशस्तीपत्र, तुला मुक्त करण्या माप्रत लागेल आता झडकरी. थोडा वेळ गेल्यावरी उठली समर्थांची स्वारी. चल म्हणती बरोबर कुठे नको विचारू. शंकरराव सवे घेऊन स्वामी निघाले तत्परेन. शेख नुराचे दर्ग्यापुरून येती येऊन स्मशानी. एका नूतन खाचेत छाटी टाकून स्वामी समर्थ स्वतः नेसती खाचेत भक्त मरण चुकवाव्या. स्वामी सिल्ला करून चुकविती शंकररावाचे मरण. भक्ता कारणे घेती शिन स्वामी भक्त कैवारे. मग म्हणती शंकररावांना तुझ्या चुकवले आहे मरणा. फकीर जनास देखाना कफनी घाल दर्ग्यावरी. स्वामी चरण ते धरुणी प्रक्षाळिले अश्रुनेत्रांनी. पालन स्वामी आज्ञा करुणी खाना चादर चढवली. मग स्वामी सांगतीत राहिले होऊन आनंदित. एक दिवस स्वामी तयाप्रत एक औषधी सांगती. निंबपत्रे घेऊन दहा मिरे त्यात घालून दोघी घे वाटून लिंबरसामध्ये दोन तेने शारीरिक व्याधी दूर होईल ती आधी. हाच तोडगा पिशाची बाधी उचित तुला ठरणार. शंकरराव म्हणे आनंदले. औषध त्यांनी श्रद्धेने घेतले. स्वामी कृपे ते झाले. आधी व्याधी मुक्त हो. मग ऐसेचे एके दिनी स्वामीच प्रसन्न पाहुणी सुंदराबाईस शब्द देऊनी गुंतलो म्हणती वचनात. तव समर्थ म्हणती काय ती बोडकी माझेच खाय विकू पाहते माझे पाय द्रव्य लावून गाठीस तीच न द्यावा एक छदाम. गावाबाहेर आहे मारुती राम तेत मठाचे काढून काम दाम लावे सत्कार्या. आयशा ऐसे शंकररावास देते झाले स्वामी खास. त्यांनी त्याच कार्यास धनसंपदा लुटविली. गावाबाहेरच्या जागेत चुने गच्ची बांधला मठ. सोय स्वामी भक्तांप्रत तेथे छान झाली. मठ तो उभा राहिला. शंकरराव हर्ष झाला. नाव लौकिक त्यांचा वाढला. करता आज्ञा पालना अनन्य भावे जाता शरण. सद्गुरूच करते उद्धारण चुकविती जन्म मरण. अगाध लीला सद्गुरूंची. गुरुस नावळे दांभिकता जवळ न करते ते अभक्ता. नको अंतरी गर्व अहंता तरीच लाभ कृपेचा. धनमानाचा अहंकार जो चित्ती बाळगणार तो संग कसा टिकणार. सेवेत श्री गुरूंच्या नसावी मनी आसक्ती हवी अंतरी आर्तभक्ती तरीच होई सद्गुरुप्राप्ती ना तरी जाय जन्मवृथा. जन्मला वाढला मेला खाल्ला प्यायला संपला जन्मास येऊन गेला व्यर्थ त्याचा नरजन्म. लक्ष चौऱ्याऐंशी फेरे फिरता नरजन्म हा येई हता. त्याची जोर करी सार्थकता तोच खरा जाणावा. अशा मनीषेत जीव गुंते भवसागरी खातो गोते. जैसे कर्म तैसे मिळते फल त्याचे पदरात. भवसागर हा दुस्तर उतरावया पैल पार. एक सद्गुरु देणार हात येत मदतीचा. आप्त गोत सगळे सोयरे सारे स्वार्थी लोभी करे. सुखे सर्व दुःखात नुरे एकही सोबत साथीत. सद्गुरु एक पाठीराखा सोबती सुख दुःख म्हणून त्याचा संग सखा. धरून या पाय त्यांचे. गुरु एकची माता पिता गुरु एकची खरा त्राता. नका विसरू त्या दैवता गोविंदने विनोदसैं. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली चरणार्पणमस्तु.
श्री स्वामी समर्थ नामस्मरण एक माळ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ. आजच्या या बावीसाव्या अध्यायामध्ये आपण स्वामींच्या सेवेत आलेले शंकरराव नावाचे त्यांचे भक्त, त्यांच्या संबंधीचा प्रसंग या अध्यायामध्ये आपण वाचन केलं. तर शंकरराव नावाचे जे व्यक्ती होते त्या व्यक्तींना अचानक पिशाची बाधा झाली आणि क्षय नावाची व्याधी, अतिशय जी अघोर व्याधी आपण म्हणतो अशा प्रकारची त्यांना व्याधी जडली आणि या व्याधीमधून बरं होण्याची शक्यता अगदीच कमी होती. शंकरराव विचार करायला लागले की आता काय करायचं आणि आता मरण तर जवळ आले, पण शेवटचा उपाय म्हणून त्यांनी दत्त महाराजांची भक्ती करायला सुरुवात केली आणि त्यासाठी म्हणून त्यांनी गाणगापूर गाठलं आणि गाणगापूरमध्ये स्वामींची सेवा करायला सुरुवात केली. गाणगापूरमध्ये श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज दत्त महाराजांची सेवा करत असताना अनेक दिवस गेल्यानंतर त्यांना दृष्टांत झाला की तू आता गाणगापुरामध्ये न थांबता अक्कलकोटला जा आणि स्वामींची सेवा कर. आम्ही म्हणजेच स्वामी, तर आम्ही आणि स्वामी वेगळे नसून आमचंच कार्य स्वामी महाराज अक्कलकोटामध्ये करत आहेत, त्यामुळं तू पुढची सेवा अक्कलकोटमध्ये जाऊन कर, तेच तुला मार्ग दाखवतील, असा दृष्टांत या शंकररावांना झाला. आणि त्यांनी पण त्यावर विश्वास ठेवून शंकररावांनी गाणगापूर सोडलं आणि ते तडक अक्कलकोटला आले. अक्कलकोटला स्वामींचं दर्शन घेण्या अगोदर त्यांनी विचार केला की आता आपलं जे गाऱ्हाणं आहे मांडायचं आहे ते डायरेक्ट स्वामींना कसं सांगायचं. त्यांनी ते पाहिलं की स्वामींच्या सेवेमध्ये चोळप्पा महाराज असतील, सुंदराबाई असेल, हे सगळे सेवेकरी होते आणि यांच्या माध्यमातून आपण जाऊया म्हणजे आपली लवकर भेट स्वामींची होईल आणि आपल्याला आपल्या व्याधीबद्दल सांगता येईल, असं त्यांनी विचार केला. आणि त्यांनी सुंदराबाईंना गाठलं आणि सुंदराबाईंना सांगितलं की असं असं माझी व्याधी आहे आणि ते व्याधी दूर व्हावी म्हणून स्वामीचरणी साकडं घालायचं आहे, मला स्वामींची भेट घालून द्या. त्यावेळी सुंदराबाईंनी त्यांना सांगितलं की हे काय असं सहज घडणार नाही, याला पैसे मोजावे लागतील. तर आपल्याला माहीत आहे की एखादं काम एखादं मोठं व्हायला लागलं किंवा की आजूबाजूचे लोक गैरफायदा घ्यायला चालू करतात, मग ते कोणतंही असो. तसंच या स्वामी सेवे बाबतीत सुद्धा घडायला लागलं होतं आणि अनेक प्रसंग त्या पद्धतीने आपण वाचलेले आहेत, ऐकलेले आहेत. तर स्वामींच्या या काळामध्ये सुद्धा त्यांच्या जवळचे जे सेवेकरी होते त्यांनी ह्या स्वामी लोकांच्या भक्तीचा गैरफायदा घ्यायला सुरुवात केली आणि लोकांच्याकडून आपला काहीतरी स्वार्थ साधण्यासाठी ते स्वामींच्या नावावर काय करू लागले, लोकांच्याकडून पैसा, संपत्ती, धन गोळा करायला लागले. आणि असाच प्रसंग या बाबतीतही घडला की सुंदराबाईंनी शंकररावांना सांगितलं की हे असंच घडणार नाही, तुम्हाला दोन हजार रुपये द्यावे लागतील. तर शंकररावांनी सांगितलं दोन हजार का, मी दहा हजार देईन, पण मला स्वामींची भेट घालून द्या. तेव्हा सुंदराबाई खुश झाल्या, त्यांना प्रचंड आनंद झाला. त्यांनी लगेच ताबडतोब शंकररावांची स्वामींची भेट घालून दिली.
इथं आता शंकररावांनी जरी सुंदराबाईंना पैसे देण्याचं कबूल केलं असलं तरीसुद्धा प्रारब्ध कर्मानुसार ते स्वामींचे खूप मोठे भक्त असल्यामुळं स्वामींनी स्वामींच्या समोर आल्यावर स्वामींनी ओळखलं की तू आता कुणाच वशिला लावून आलायस, तुला माझं तुझं तुला मा तुझं काम मला करावंच लागणार असं स्वामी मनातल्या मनात म्हटले आणि चल म्हटले, माझ्यासोबत चल, पण कुठं जा जायचं आहे हे अजिबात विचारू नकोस, फक्त माझ्यासोबत चल असं स्वामींनी त्या शंकररावांना सांगितलं. आणि शंकररावांना घेऊन स्वामी दर्गा दर्ग्यावरून असं करत करत सरळ स्मशानभूमीत पोहोचले. आणि स्मशानभूमीत गेल्यानंतर एक नुकताच एक प्रेत पुरण्यासाठी खड्डा काढलेला होता. त्या नवीन खड्ड्यामध्येच महाराजांनी आपली छाती टाकली आणि महाराज त्या खड्ड्यामध्ये झोपून गेले, आडवे झाले. आजूबाजूच्या लोकांना काही कळायला तयार नाही, शंकररावांना काही कळायला तयार नाही. आणि नंतर मग थोड्या वेळानंतर स्वामी उठले. त्यावेळेला आजूबाजूचे लोक शंकररावांना म्हणायला लागले, स्वामींनी तुमचं मरण चुकवलं. आणि स्वामींनी शंकररावांना आशीर्वाद दिला की आता काही काळजी करू नकोस, तुझं मरण या ठिकाणी सुटलेलं आहे, वाचवलेलं आहे तुला. आता तू काय कर, फकीरांना जेवण घाल घाल आणि त्यानंतर मी सांगतो ते कर म्हणून सांगितलं. मग श स्वामींनी सांगितल्याप्रमाणे शंकररावांनी फकीरांना जेवण घातलं. आणि त्यानंतर काही दिवसांना स्वामींनी लिंबाचा रस आणि मिरं याचं औषध शंकररावांना सांगितलं आणि ते घेण्यास सांगितलं. आणि स्वामींनी दिलेल्या औषधाप्रमाणे शंकररावांनी ते औषध अतिशय श्रद्धेने घेतलं. आणि थोड्या दिवसानंतर शंकररावांची जी व्याधी होती, जी फार मोठी व्याधी होती, जी सहजासहजी बरी न होणार होती, ती व्याधी दूर झाली. शंकररावांना खूप आनंद झाला आणि ते स्वामींची अनन्य भावानं सेवा करू लागले. आणि मग ही सेवा करत असताना शंकररावांनी स्वामींना परत सांगितलं की स्वामी, मी सुंदराबाईंना काही पैसे देण्याचं कबूल केलं होतं, तुमची भेट झाली तर, आणि आता माझा आजार ब बरा झाला आहे, तर ते काय करूया. त्यावेळी महाराजांनी सांगितलं, त्या सुंदराबाईला एक रुपयाही देऊ नकोस, एक काम कर की तिथंच गावामध्ये एक मारुतीचं मंदिर आहे, राम मारुतीचं मंदिर आहे, तिथे एक मठ बांध आणि या मठासाठी तुझा सगळा पैसा वापर, म्हणजे ते काम सत्कारणी पैसे लागतील असं महाराजांनी सांगितलं. त्यावेळी शंकररावांनाही खूप आनंद झाला आणि त्यांनी त्या राम मारुतीच्या मंदिराच्या ठिकाणी स्वामी भक्तांच्यासाठी एक सुंदर असा मोठा मठ बांधला आणि त्यांची सेवा त्या ठिकाणी रुजू केली. त्या गोष्टीचा स्वामींनाही आनंद झाला. आणि मग शंकरराव इथून पुढं स्वामींची भक्ती श्रद्धेनं करू लागले. तर आपले स्वामी महाराज दत्तावतारी दत्त महाराजांचे अवतार आहेत हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. ते परब्रह्म आहेत. सगळ्या गोष्टी स्वामी महाराज जाणत असतात. हे सगळं त्यांच्या पुढं पैसे घेणं मागणं वगैरे सगळं महाराजांना माहीत नसणार आहे का, तर माहिती होतं, पण जे घडणार आहे ते घडू दिलं महाराजांनी. पण आपल्याला या प्रसंगातून, या अध्यायातून एक गोष्ट लक्षात येते की तेव्हा जे घडत होतं त्या आत्तासुद्धा या क्षणाला सुद्धा असंच घडत आहे. महाराजांनी त्या काळामध्ये हे जे अशा गोष्टी सगळ्या चालायच्या त्या होऊ नयेत, भक्तीचं अवडंबर लोक करू नयेत किंवा भक्ती करत असताना मधल्या लोक त्याचा गैरफायदाही लोकांचा घेऊ नयेत, असं ह्यासाठी महाराजांनी त्यावेळीसुद्धा कडोकर कडेकोर काटेकोरपणे शिस्त पाळली होती आणि तीच शिस्त आत्तासुद्धा लोकांच्यामध्ये यायला पाहिजे. पण माणसाचा स्वभाव आहे तो जात नाही. त्यावेळी ती माणसं होती, आताही तशीच माणसं आहेत. त्यामुळे त्या काळामध्ये जे घडत होतं की भक्ती मार्गामधून किंवा स्वामींच्या जो प्रभाव होता की स्वामींची शक्ती होती त्याचा वापर म्हणून हे मधले लोक काय करायला लागलेत की आपल्या भक्तमंडळींचा, सेवेकरांचा गैरफायदा घ्यायला लागलेत, त्यांना नको त्या गोष्टीकडे वळवायला लागलेत किंवा आर्थिक आपल्या स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी अनेक लोकांना फसवण्याचं कामही चाललेलं आहे. तर आपण हे वाचून फक्त ऐकून किंवा त्याचं पारायण करून चालणार नाही, तर त्या काळामध्ये जे घडलेले प्रसंग आहेत ते सत तसेच आत्ताच सुद्धा घडायला लागलेत. पण ह्या अध्यायातून आपण सारामृत वाचन करत असतो, गुरुलीलामृत वाचन वाचन करत असतो, गुरुचरित्राचं पारायण करत असतो. हे फक्त फक्त पारायण करून ऐकणं आणि सोडून देणं यातला भाग नाही. तर हे जो आपण अध्याय वाचला, ह्या अध्यायामधले घडलेला जो प्रसंग आहे तर त्याची पुनरावृत्ती असं होणार नाही किंवा त्या प्रसंगामध्ये मी कुणासारखं राहणार आहे किंवा मी कुणासारखं वागणार आहे हे आपण ठरवलं पाहिजे. सुंदराबाईंचं त्या प्रसंगामध्ये चुकलं असेल तर आपल्या हातून तशी चूक होणार नाही यासाठी आपण काळजी घेतली पाहिजे. आणि असं जर करायला लागलं तर खऱ्या अर्थानं स्वामींची भक्ती आपल्याला कळणार आहे आणि स्वामींची खऱ्या अर्थानं सेवा आपल्या हातून घडणार आहे. त्यामुळं ही जी व्यक्ती आहेत ते एक आपल्यासमोर ते चित्र त्या व्यक्तीचं जसं उभं राहतं तर कुठल्या व्यक्तीसारखं आपण राहायचं, बाळाप्पा महाराजांच्या सारखं राहायचं का सुंदराबाईंच्यासारखं राहायचं हे आपण ठरवायचं आहे. स्वामींच्या सेवेमध्ये अनेक भक्त आले, अनेक भक्त निघून गेले, अनेकांनी आपली सेवा केली, पण प्रत्येकानं कुठल्या ना कुठल्या गोष्टीचं त्या पाठीमागे गोष्टी ठेवल्या. तर हे सगळं आपण प्रसंग आपल्यासमोर जेव्हा उभा राहतो तर आपण आपण स्वामींची सेवा करत असताना त्यातून आपण काय घ्यायचं हे आपण ठरवायचं असतं. त्यामुळं हे अध्याय न फक्त वाचन करून इकडून तिकडे घालवण्यापेक्षा त्यातून काहीतरी घेऊया आणि घेऊन म्हणण्यापेक्षा आपण त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करूया. आणि अशा पद्धतीने जर आपण स्वामी सेवा करायला लागलो तर निश्चितच स्वामींचा अखंड कृपाआशीर्वाद आपल्या सर्वांच्यावर राहणार आहे. तर अशा पद्धतीनं जे शंकरराव स्वामींचे निस्सीम भक्त होते त्यांची स्वतः स्वामी महाराज त्या स्मशानभूमीमध्ये जो नवीन खड्डा काढला होता प्रेत पुरण्यासाठी त्या ठिकाणी स्वतः म्हणजे भक्ताचं रक्षण करण्यासाठी स्वतः स्वामी स्मशानभूमीत झोपले प्रेत म्हणून. म्हणजे किती मोठं पुण्य असेल शंकररावांचं की हा परब्रह्म स्वतःच्या भक्तासाठी स्मशानभूमीत स्वतः त्या खड्ड्यामध्ये झोपतोय. तर अशा प्रकारचे गुरु, अशा प्रकारचं व्यक् या कलियुगाचे चालक मालक पालक आपल्या त्यांची सेवा करण्याचे भाग्य आपल्या सर्वांना मिळाले. त्यामुळे आपणही खूप भाग्यवान आहोत आणि अशा गुरूंची सेवा आपण अखंडपणे करत राहूया आणि स्वामींनी जास्तीत जास्त सेवा आपल्या सर्वांच्याकडून अशीच करून घेत राहूयात अशी एकच विनंती आपण स्वामींना करत राहूया. आजचा जो अध्याय तो प्रसंग आहे तो आपल्या सर्वांना आवडला असेल आवडला असेल तर नक्की या लाईक करा किंवा ह्या चॅनल व्हिडिओला शेअर करा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. आणि मी नेहमी रोज सांगत असतो तसं आपण या सेवेमध्ये सह स्वतः सहभागी होताच, पण त्याचबरोबर आपल्यासोबत एक किमान दहा लोकांना या सेवेत जोडण्यासाठी प्रयत्न करा. म्हणजे काय होईल की प्रत्येकांना दहा सेवेकरी जोडले तरी संख्या मोठी होईल आणि मोठ्या पद्धतीने ही सामुदायिक सेवा आपल्या सर्वांच्या हातून घडणार आहे. आणि अशीच मोठी सेवा आपण स्वामींच्या चरणी रुजू करूया. आपल्या हातून करून घेत असलेली ही सेवा स्वामी महाराज अशी अखंडपणे करून घेत राहू देत अशी स्वामींना विनंती करूया. आणि झालेली आजची सर्व सेवा महाराज माऊलींच्या चरणी रुजू करतो आणि या ठिकाणी थांबतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
मला गोळा खायचा.
हा?
मला गोळा खायचा.
गोळा?